मिलने सुदामा.
चले श्याम सुंदर को मिलने सुदामा.
परिक्रमा करा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, दारिद्र्य दूर होईल. ते लस्सीचं उचला बरं इथून. जाते जाते वन में, जाते जाते वन में हरे कृष्ण रामा, जाते
जाते मन में हरे कृष्ण रामा.
चले श्याम सुंदर को मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर को मिलने सुदामा.
चले श्याम सुंदर को, चले श्याम सुंदर को, चले श्याम सुंदर को मिलने सुदामा. तीन दिवस पायी प्रवास करून सुदामदेव पोरबंदर नगरीला येऊन, पोरबंदर नगरीतून द्वारकेला येऊन उभे राहिले. ऊपर चढी जाओ, खडे हो जाओ, घाबरू नका, फक्त थरथर होऊ देऊ नका. खुर्ची प्लास्टिकनी आणि चार पाच डॉक्टर हजर शे, फिकर करू नका. जो लागी तो डॉक्टर हजर शे. खरं आहे का खोटं आहे? हो. आणि डॉक्टर्सले गिफ्ट.